करुणी घटस्थापना आज केली घटस्थापना, देवा पूजा मांडली. ओ, ओ, करुणी घटस्थापना तुझी सेवा मांडली, सारे सुखात ठेव मल्हारी.
वा वा.
द्यावा आशीर्वाद तुम्ही आज मल्हारी, दरवर्षाला नेमान करील वारी, तुझी नेमान नेमान मागन वारी.
लैले नेमान नेमान मागेल वारी, लैले नेमान नेमान मागेल वारी, दरवर्षाला नेमान मागेल वारी.
देवा तुझ्यामुळे नाही कसला दुःख,
नाही कसलं दुःख, नाही कसलं दुःख,
तुझ्या नवसानं माझ्या घरात आलं सुख,
घरात आलं या सुख, माझ्या घरात आलं या सुख.
देवा तुझ्यामुळे नाही कसलं दुःख, तुझ्या नवसान माझ्या घरात आलं सुख,
तुझ्या नवसाने माझ्या घरात आलं या सुख, तुझ्या नवसाने माझ्या घरात आलं या सुख.
जो करील जय जयकार त्याला दाविल चमत्कार,
नवीन चमत्कार.
जो करील जय जयकार त्याला दाविल चमत्कार. आयस आमचा भक्त जनाचा, ओ आयस आमचा भक्त जनाचा, आयस तू कैवारी.
नेमान मागेल वारी, लैले नेमान नेमान मागेल वारी, राजा मल्हारी नेमान मागेल वारी.
Hello hello. वा वा.
देवाला काय सांगणं आहे?
काय
काय एवढा तुझा आनंदाचा सोहळा माझ्या परिवाराच्या घरी संगतीनं आज पार पडत आहे.
बरोबर आहे.
तेव्हा जागरण घालायचं ते कशा करता घालतात?
जेवायसाठी.
हा, खायासाठी.
याला हे म्हणले आता मला भूक लागली, हे म्हणले भूक लागली.
पैसे जास्त झालेत म्हणून. अरे तसं नाही बाबा, देवाचं कार्य आपण का करतो? या देवाचा कृपा आशीर्वाद आपल्या सहकुटुंब परिवाराच्या पाठीमागं सदैव राहावा म्हणून देवाचा आपण कार्य करत असतो.
हा बरोबर आहे.
कारण प्रत्येकाच्या देव्हाऱ्यावरती असलेले आपलं कुलदैवत आहे भैरवनाथ, जगदंबा आणि खंडोबा.
हो
त्याचा विसर पडला की घरादाराचा खेळ खंडोबा होतो.
बरोबर आहे.
मग जागरण घालायचं का आणि कशा करता?
कशासाठी?
नव्या जोडीला हो. देवाला काय सांगणं आहे?
काय?
नव्या जोडीला कौल उजवा द्यावा, पुढल्या वर्षाला घरी पाळणा हलावा.
घरी पाळणा हलवा, घरी पाळणा हलवा,
नव्या जोडीला कौल उजवा द्यावा, पुढल्या वर्षाला घरी पाळणा हलावा.
घरी पाळणा हलवा, घरी पाळणा हलवा,
नव्या जोडीला कौल उजवा द्यावा, पुढल्या वर्षाला घरी पाळणा हलावा.
घरी पाळणा हलवा, घरी पाळणा हलवा.
हर हर महादेव करुणे गर्जना, हो हो हो, हर हर महादेव करुणे गर्जना, केले आरस ही दरबारी.
राजा मल्हार
हे
नेमान मागल भारी, नेमान नेमान मागल भारी. क्या बात है.
राजा होळकर राणी अहिल्या होऊन गेली,
अहिल्या होऊन गेली, राणी अहिल्या होऊन गेली,
राजा होळकर राणी अहिल्या होऊन गेली,
अहिल्या होऊन गेली, राणी अहिल्या होऊन गेली.
चीजबनामध्ये तळ बांधण्याचं काम अहिल्याबाईने केलं.
हो.
संपूर्ण गडकोट किल्ल्याची रचना जर केली असेल तर होळकर राजानं.
इंदूरचा होळकर राजा,
500 दीपमाळ 500 आगीन झाडी लावले, गडकोट किल्ल्याची रचना केली.
हो. वा.
म्हणून काय सांगितलं?
काय?
राजा होळकर राणी अहिल्या होऊन गेली, कंगन मोडून कीर्त केले, सुख सारे पदरात आली. विलास भक्त देवाच्या दारी, ओ हो हो, विलास भक्त देवाच्या दारी, आज प्रेमान मागतो वारी.
लैले नेमान नेमान
घटस्थापना पूजा मांडली, हो घटस्थापना पूजा मांडली, केली आरस ही दरबारी.
लैले नेमान
मल्हारी देवा माझा मारतंडा.